Dnyanradha multistate cooperative society प्रकरणी ED कडून विशेष न्यायालयात आता आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या विविध जिल्ह्यात 52हून अधिक शाखा आहेत आणि यात तब्बल 2467 कोटी रुपयांच्या गुंतवणूक फसवणूक प्रकरणी ईडीनं गुन्हा दाखल केला आहे. सुरेश कुटेसह इतर 24 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून त्या दिशेनं ईडीचा सध्या तपास सुरू आहे. या प्रकरणी आतापर्यंत बीड, छत्रपती संभाजीनगर, पुणे, त्याचबरोबर नवी मुंबई इथेही छापे टाकण्यात आले होते. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी Rahul Kulkarni आहेत. राहुल सर, ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळा प्रकरण हे नेमकं काय, कारण या प्रकरणात या पतसंस्थेवर 42हून अधिक गुन्ह्याची नोंद झाली आणि आता ईडीनं आरोपपत्र दाखल केलंय.
ही बातमी ना मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यातल्या लोकांसाठी अत्यंत दिलासादायक आहे, कारण त्यांना आता हे समजेल की त्यांचे जे साधारणपणे 2500 कोटी रुपये ह्या ज्ञानराधाच्या वेगवेगळ्या, कारण 52 शाखा त्यांच्या महाराष्ट्रभरामध्ये होत्या आणि मराठी इंडस्ट्रीतले अनेक महत्वाचे सुपरस्टार त्यांचे ब्रँड अँबॅसेडर होते. तर हे जे सुरेश कुटे आणि त्यांचे इतर सहकारी मंडळी जवळपास ते 14 जण आहेत की ज्यांनी वैयक्तिक कर्ज, त्यानंतर इतर स्वरूपाच्या ठेवी अशा वेगवेगळ्या व्यवहारामधून हे पैसे जमा केले आणि गुंतवणूकदारांना सांगितलं की आम्ही तुम्हाला 14% परतावा देऊ आणि त्याच्यामध्ये ना साधारण व्यापारी असतील, नोकरदार असतील, असे सगळे लोक फसले. विशेषतः छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव अशा जिल्ह्यातल्या लोकांची मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये गुंतवणूक झाली आणि 2-1 वर्षापूर्वी याच्यामध्ये काहीतरी घोळ आहे असं लक्षात यायला लागल्यानंतर लोक अस्वस्थ झाले असं म्हणतात. तर महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये या संदर्भामध्ये प्रश्न आत्ताच उपस्थित करण्यात आले होते. साधारणपणे 15 ते 20 लोकांनी आत्महत्या सुद्धा केल्या. तेव्हा आत्ता जे ईडीचं दोषारोप पत्र आहे ते यासाठी महत्वाचं आहे की 2500 कोटी रुपयाचा हा घोटाळा नेमका कसा झाला, कुणी काय भूमिका बजावली, याबरोबरच गुंतवणूकदारांना किती पैसे परत मिळतील याचे सुद्धा तपशील याच्यामध्ये आता आलेले आहेत. साधारणपणे वेगवेगळ्या ठिकाणी ह्या सुरेश कुटे आणि ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या मिळून ज्या संपत्ती आहे त्यातून 1300 ते 1400 कोटी रुपये एवढ्या संपत्तीची रक्कम, म्हणजे एवढी संपत्ती ज्याचं मूल्य 1400 कोटी रुपये आहे, ही जप्त करण्यात आलेली आहे आणि हा पैसा जो न्यायालयीन प्रक्रिया आहे त्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर गुंतवणूकदारांना परत मिळू शकतो. त्यामुळे ही एक मोठी दिलासादायक गोष्ट आहे. आता ईडीच्या ह्या दोषारोप पत्राबरोबरच राज्यामध्ये 9 ठिकाणी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जे गुन्हे दाखल आहेत त्या संदर्भातले वेगवेगळे गुन्हे दाखल होतील. आता हे लक्षात आलंय की सुरेश कुटेंनी जो गुंतवणूकदाराचा पैसा होता तो त्यांचा जो ज्ञानराधाचा इतर व्यावसायिक भाग होता, म्हणजे जसं की सोयाबीन पासून ऍबस्ट्रॅक्ट करून तेल काढण्याचा व्यवहार असेल, त्याच्यामध्ये हे पैसे वळवले आणि त्यातून गुंतवणूकदाराची फसवणूक केली. त्यामुळे दोन्ही गोष्टी स्पष्ट झाल्या की हा पैसा परदेशामध्ये गेलेला तर महाराष्ट्रातल्याच वेगवेगळ्या ठिकाणी यांनी संपत्ती खरेदी केली आणि गुंतवणूकदाराची फसवणूक केली. त्यामुळे एक दिलासादायक बातमी ही की हे पैसे परत मिळण्याची आशा काही प्रमाणामध्ये आता गुंतवणूकदाराला या दोषारोप पत्रामुळे मिळाली असेल.
नक्कीच राहुल, खरं तर केंद्र सरकारने सुद्धा याची दखल घेतली होती आणि या विषयासंदर्भात त्यांनी लिक्विडेटर नेमण्याचा सुद्धा आदेश दिले होते.
हो, लिक्विडेटर तर नेमलेला आहेच आणि आता त्या लिक्विडेटरची भूमिका हीच असणार आहे की ईडीनं आपल्या दोषारोप पत्रामध्ये ज्या संपत्ती दाखवलेल्या आहेत त्याचं लिक्विडेशन करायचं आणि ती प्रक्रिया ही उशिरा होऊ नये, तातडीनं व्हावी असं बघायचं. कारण आत्महत्याचं जे लोन मधल्या काळामध्ये ज्ञानराधामुळं मराठवाड्यामध्ये पसरलं होतं ते अजूनही थांबलेलं नाही. लोक अस्वस्थ आहेत आणि अस्वस्थ असलेले लोक त्यातल्या स्थानिक लोकप्रतिनिधीकडे जातात, राज्य सरकारला येऊन भेटतात, मध्येच आंदोलनं करतात. त्यामुळे या लिक्विडेटरची भूमिका अशी असणार आहे की ज्या कारणासाठी केंद्र सरकारनं त्याला लिक्विडेशनचे अधिकार दिलेत ते त्यांनी पार पाडावेत, लिक्विडेशनच्या नियमानुसार त्याचा जाहीर लिलाव करावा आणि तातडीनं हे पैसे हे गुंतवणूकदाराला मिळणं अपेक्षित आहे. अजूनही काही गोष्टीची स्पष्टता येणं बाकी आहे, जसं माधुरी दीक्षित किंवा सचिन पिळगावकर आणि ही मंडळी यांचे ब्रँड अँबॅसेडर होते. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्ञानराधाच्या ह्या व्यवसायाची ब्रँडिंग करत असताना त्यांना या गोष्टीची कल्पना असण्याची काही कारणच नव्हतं. पण मधल्या काळामध्ये ज्या मंडळींनी अशा पद्धतीची ब्रँडिंग केली त्यांच्यावरती सुद्धा काही कायदेशीर लायबिलिटी आपण फिक्स करू शकतो का याचा विचार झाला होता. त्या संदर्भातली माहिती सध्या आपल्याकडे नाहीये, परंतु अशा मंडळींच्या विरोधामध्ये सुद्धा काही करता येऊ शकतं का? आणि महत्वाचं म्हणजे ज्ञानराधाच्या माध्यमातून जो पैसा वळवलेला आहे आणि त्यातनं जो तेल उद्योग आणि इतर तत्सम गोष्टी केलेल्या आहेत, तर याच्यामध्ये हे सोडून आणखी कोण गुंतवणूकदार होते का असेही तपशील बाहेर येणं अपेक्षित आहे. पण प्रश्न आहे तो गुंतवणूकदाराचा आणि लिक्विडेटरची भूमिका याच्यामध्ये अर्थातच खूप महत्वाची असणार आहे.
नक्कीच राहुल, त्यामुळे त्यातल्या त्यात ठेवीदारांना त्यांचा पैसा परत मिळेल अशी आशा थोडीफार आहे. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.